नमस्कार, मी नेहा सावंत. Jayadri Maharashtraमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
केंद्र सरकारच्या विरोधात हरियाणा शेतकऱ्यांचा आक्रोश. मोदींच्या मन की बात विरोधात केला थाळीनाद. महाराष्ट्र राज्यातून शेकडो कार्यकर्ते झाले सामील. केंद्र सरकारच्या तीन नव्या कृषी कायद्याच्या विरोधात शेतकऱ्यांचा आक्रोश आता वाढतच असून आपल्या मागण्याशी शेतकरी ठाम आहेत. रविवारी हरियाणा राज्यात झोपलेल्या केंद्र सरकारला जाग यावी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात विरोधात अखिल भारतीय किसान संघटनेच्या वतीने थाळीनाद करण्यात आला. या आंदोलनात यावेळी महाराष्ट्र राज्यातून शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. राज्यातून अखिल भारतीय किसान सभेचे शेकडो कार्यकर्ते दिल्लीकडे शेतकरी आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी जात असताना त्यांना हरियाणा सीमेवर पोलिसांनी अडवले, तर इतर राज्यातून आलेल्यांनाही तेथे अडवण्यात आले. यामध्ये राज्य सेक्रेटरी अजित नवले, उमेश देशमुख, हनुमंत कोळी सह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. मन की बात विरोधात हरियाणा राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रदर्शने, आंदोलने करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात करतात, पण जन की बात का करत नाहीत, असा सवाल किसान मोर्चाच्या शेतकऱ्यांनी केला आहे. या आंदोलनाचं आता पेव फुटतच असून संपूर्ण भारतभर या आंदोलनाला दिशा मिळायला लागली आहे. प्रतिनिधी संजय गुरवसह Vijaykumar Harishchandre, Jayadri Maharashtra news, Haryana.
महाराष्ट्रातून एक हजार लोक गेल्या चार दिवसापासून शहाजहानपूरच्या बॉर्डरवर आम्ही बसलेलो आहोत. दिल्ली येथून साधारणतः नव्वद किलोमीटर आहे. आज भारताचे पंतप्रधानांनी मन की बात देशाला उद्देशून केली, परंतु या देशातला शेतकरी त्यांची मन की बात ऐकायला तयार नव्हता आणि म्हणून आज आम्ही या शहाजहानपूरच्या बॉर्डरवर जे जमलेले हजारो शेतकरी आहेत, या हजारो शेतकऱ्यांनी आज थाळ्या आणि वाट्या घेऊन या भागातून रॅली काढली आणि देशाला संदेश दिला की आम्हाला पंतप्रधानांची मन की बात हे ऐकण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही. जोपर्यंत हे शेतकरी कृषीविषयक कायदे जे आहेत ते पाठीमागे घेतले जात नाहीत, तोपर्यंत आम्ही त्यांची कुठलीही गोष्ट ऐकणार नाही, अशा प्रकारचा संदेश यातल्या इथल्या शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.